नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आपण प्युअर गावठीमध्ये काम करतोय आणि आज इकडे बघताय तर आपण जो पक्षी आहे हा इकडे आपण टाकलेला आहे. म्हणजे आम्ही स्वतःच ब्रुडिंग करतोय. स्वतः ब्रुडिंग केल्याचा फायदा असा असतो की आम्ही वॅक्सिन प्रॉपर करतो, आम्ही सगळ्या शेड्यूलनुसार आम्ही सगळ्या गोष्टी करतोय. ठीक आहे. तर आता बघू शकता इकडे तर 1000 पक्षी टाकला आहे आणि याच्यामध्ये आतापर्यंत फक्त 3 मॉर्टॅलिटी झाली. आज दुसरा दिवस आहे आणि 2-3 तुम्हाला तिकडे लंगडे दिसत आहेत. त्याचबरोबर येताना थोडा पक्षी लंगडा होतो, तो विषय वेगळा असतो. आम्ही तुमच्याकडून जेव्हा पक्षी देतो तेव्हा लंगडा पक्षी आम्ही वेगळा करतो आणि तो घेऊन येतो. आणि बाकीचं तुम्ही बघत असाल तर आता आपण इकडे तुम्ही बघताय तर इकडे प्लेट जे आहे तुम्ही खाद्याची भांडी ठेवू शकता किंवा अशा प्लेट वापरू शकता. त्या प्लेटमध्ये असं लिमिटेड खाद्य ठेवा, खूप जास्त भरून ठेवू नका. गावठी पक्षाला अशी उकराई सवय असते आणि तो उकरून पूर्ण फीड वाया घालवतो. त्यासाठी आपण अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. साधारण तुम्हाला 100 पक्ष्यांना 2 खाद्याची भांडी ठेवायला लागतात किंवा 2 पाण्याची भांडी ठेवायला लागतात. आता खूप जास्त हीट आहे, त्याच्यामुळे आपण काय केलं आहे की बल्ब आहेत हे आपण वर घेतलेत आणि पडदे पूर्ण तुम्हाला इकडे बंद दिसतात. ठीक आहे. तर 30 बाय 100चा असा 30 बाय 150चा शेड आहे आणि जवळपास 4500 स्क्वेअर फीटचा शेड आहे. आपण याच्यामध्ये आता फक्त ना फक्त इकडे ब्रुडिंग चालू करणार आहेत. तुम्ही बघू शकताय सध्या आम्ही इकडे पत्रा वापरला आहे. जे शिल्लक होतं, जे आहे सामान तेच आम्ही यूज करतोय. आम्ही खूप नवीन दाखवण्यासाठी म्हणून शो शायनिंगसाठी म्हणून हे करत नाही आहे. नॉर्मली बघाल तर इकडे कोबा पण नाही आहे, पण आम्ही इकडे ब्रुडिंग करतोय. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण सध्या नियोजन चालू आहे. तुम्ही इकडे बघू शकता. इकडे 2 मॉर्टेलिटी झाले, इकडे 1 मॉर्टेलिटी झाले आणि सध्या त्यांना पेपर अंथरले आणि त्याच्यामध्ये आपण मक्का टाकतोय. 2 दिवस आपण मक्का टाकणार आहेत, जेणेकरून पक्षाच्या मागे विष्ठा चिपकणार नाही आहे. किंवा बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही मक्का देताय आणि खाद्य पक्षाला पचत नाही आहे. कारण आपला गावठी पक्षी आहे, त्याचं वजन मुळात खूप असं कमी असतं, 20-25 ग्रॅम 30 ग्रॅमचा पक्षी असतो आणि त्याला हेवी डाएट दिला तर त्याला पचत नाही आहे आणि अशाने तुमच्याकडे मॉर्टेलिटी होऊ शकते. तर यासाठी काळजी म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपण सुरुवातीला फक्त मका दिला पाहिजे, 1 ते 2 दिवस द्या. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही प्री स्टार्टर न देताना तुम्ही डायरेक्ट स्टार्टर देऊ शकता, जेणेकरून तुमच्या पक्षाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. सुरुवातीला पक्षी येतो, प्रवासातून येतो, म्हणून मग त्यांना इलेक्ट्रॉइट द्या, जेणेकरून त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे. त्याच्यानंतर बी कॉम्प्लेक्स, व्हिटॅमिन सी वगैरे देत चला. त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर त्यांना लेक्झिन वगैरे किंवा मग तुमच्याकडे इंड्रोसिन असेल तर तुम्ही इंड्रोसिन वगैरे देत चला. ठीक आहे. तर ह्या सर्व गोष्टी अशा तुम्ही करू शकता. तुम्ही आता बघता इकडे क्वालिटी बघा पक्ष्यांची, प्रत्येक पक्षी खातोय पितोय एकदम व्यवस्थित. ह्या पोझिशनमध्ये जर असेल तर तुमचं टेम्परेचर हे एकदम परफेक्ट आहे असं समजू शकता. जर पक्षी तुमचा गोळा होतोय तर याचा अर्थ तुमच्याकडे थंडी आहे. पक्षी खूप चिगाटच्या बाजूला जातोय याचा अर्थ तुमच्या इथे खूप गरमी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ओळखू शकता. आणि हे जेव्हा कधी जेव्हा तुम्ही फार्मिंग करायला सुरुवात करता तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सक्सेस करता येतात. ठीक आहे, तुम्ही इकडे बघताय पूर्ण परफेक्ट असं नियोजन केलेलं आहे, प्रॉपर असं नियोजन केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये पेपर फिडिंग किंवा मग ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही आता बघताय की इकडे प्लेटमध्ये सुद्धा पक्षी खायला लागलेले आहेत, तिकडे प्लेटमध्ये खातोय पक्षी. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकताय. तर प्लेट फिडिंग किंवा फीडर फिडिंग किंवा पेपर फिडिंग ह्या करणं तुम्हाला खूप असं गरजेचं आहे. आणि जेवढं चांगलं तुम्ही द्याल, म्हणजे मी तर सांगतो की मका द्या, तांदूळ गहू वगैरे द्यायचा विषय नाही आहे. तुम्ही तांदूळ गहू देताय त्याच्यामुळे खूप असा पक्ष्यांना त्रास होतो, तर तो होऊ नये यासाठी तुम्ही प्रॉपर असा फक्त मका द्या, जेणेकरून तुम्हाला खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, आता अजून वेगळी सांगायची काही गोष्ट नाही आहे त्याच्यामध्ये. बाकीचा विषय जो आहे आपण हा ट्रेनिंगमध्ये शिकवत असतो, प्रॉपर अशा गोष्टी शिकवत असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पिल्लांचं संगोपन, मोठ्यांचं संगोपन, लसीकरण ह्या सगळ्या गोष्टी येणारच आहेत. आपण यांना लासोटा लसीकरण करणार आहेत, हेही तुम्हाला लवकरच आपण दाखवणार आहेत की नक्की लसीकरण कशा पद्धतीने केलं जातं. एक एक स्टेप बाय स्टेप अशी व्हिडिओ येणार आहेत, पूर्ण व्हिडिओ येणार नाही आहेत. कारण काय आहे की आज इथे पिल्लं टाकलेत आणि उद्याला माझं पुण्यामध्ये ट्रेनिंग आहे, त्याच्यानंतर नाशिकमध्ये ट्रेनिंग आहे, कंटिन्यू असे ट्रेनिंग चालू आहेत. त्याच्यामुळं वॅक्सिन करतानाचा व्हिडिओ येईल किंवा प्रत्येक रोजच्या रोज व्हिडिओ येईल ह्याची गॅरंटी नाही आहे. पण केलाच व्हिडिओ तर नक्की तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमचा खूप असा चांगला फायदा होऊ शकतो. पिल्लं ब्रूडिंग करताना महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला एकतर टेम्परेचर मॅनेजमेंट करायचं आहे. तुम्ही बघताय आपण इकडे जवळपास 1000 पक्षी आहे आणि 1000 पक्ष्याला आपण साधारण 2000 वॅट दुपारी ठेवलं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याला अजून आम्ही इकडे प्लेट वाढवतोय, कारण काल जे आम्ही अनुभवलं त्याच्यामध्ये पक्षी ब्रूडर खाली येत होता आणि याच्यामुळे काय होतं की पक्षी स्ट्रेसमध्ये जाऊ शकतो. गावठी पक्षाला सुरुवातीचे 5 ते 7 दिवस तुम्हाला खूप चांगली काळजी घ्यायला लागते. एवढी काळजी घ्यायची की दिवस रात्र तुम्हाला 2-2 तासांनी त्यांना येऊन सगळ्या गोष्टी त्यांना हँडल करायला लागतात. त्या सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्हाला खूप असा चांगला फायदा होतो. ठीक आहे, ताडपत्री महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचं जे टेम्परेचर हे कुठेतरी वेस्टेज जात नाही आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काळजी करायची आहे तर तुमच्याकडे मॉर्टिलिटी होणार नाही. आता तुम्ही बघताय की मला पूर्ण घाम येतोय, म्हणजे टेम्परेचर एकदम परफेक्ट आहे. जर असं तुम्हाला समजत नसेल की टेम्परेचर किती आहे, काय गोष्टी तुम्हाला नॉलेज नसेल, अशा वेळेस तुम्ही टेम्परेचर मीटर येतात ते तुम्ही घेऊ शकता. ॲमेझॉनवर 300-350 रुपयामध्ये येतो, तर ते नक्की तुम्ही यूज करा आणि तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. पिल्लं जगवले तर तुम्ही नक्की कोंबडी पालनामध्ये सक्सेस होऊ शकता. जर तुमची सुरुवातच जर चुकीची झाली, पिल्लं तुम्हाला जगवता नाही आली किंवा पिल्लं तुम्हाला म्हणजे वॅक्सिन नाही करता आलं, तुम्हाला मॅनेजमेंट नाही करता आलं, तर तुमचं भरपूर असं नुकसान होऊ शकतं. ते होऊ नये यासाठी तुम्ही नक्की असे प्रयत्न करा आणि अशा पद्धतीने खूप चांगले चांगले फार्मिंग करायला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच खूप चांगला फायदा होऊ शकतो. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब.